नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you doctor Saheb, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, बार बार दिन ये.
आनंदाचं वातावरण मला पाहायला होत आहे. अंबादासजी तुम्ही आले आणि साखरेत पुन्हा साखर पडली, म्हणजे दुधात साखर पडली. विरोधी पक्ष नेते म्हणून तुम्ही केलेलं काम, जी संधी मिळाली त्याचा सुंदर उपयोग तुम्ही केला आघाडी करता, तुमचं अभिनंदन सुद्धा या निमित्तानं केलं पाहिजे. आज आघाडी म्हणून सुद्धा व्यासपीठावर सर्व आलेले आपल्या सगळ्यांना दिसत आहे. डॉक्टर कल्याणराव काळे यांना आज आपल्याला खासदार साहेबांना आपण शुभेच्छा देत असताना खरं म्हणजे विलासरावजी देशमुख साहेबांमुळेच कल्याणरावजी काळे आणि माझी दोस्ती सुद्धा झाली, मैत्री झाली, जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले आणि त्यांच्या अनेक वर्ष त्यांचं काम मी पाहत आलेलो आहे. मला आठवतं की आमदार म्हणून त्यांचं केलेलं काम, आमदार म्हणून कामाचा पाठपुरावा, लहान लहान काम सुद्धा सोडवण्याकरता केलेली कसोटी, निर्माण केलेले जिव्हाळ्याचे संबंध सगळ्यांशी आणि सगळ्या पक्षांशी, सगळ्या लोकांशी, सगळ्या नेत्यांशी जिव्हाळ्याचं नातं जपणारं आणि स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचा लाडका आमदार म्हणून पुढे आलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. कामं घेऊन यायची, याद्या घेऊन यायची. आम्ही मंत्री होतो, जेवढं शक्य ते आम्ही काम करत असायचो. मला आठवतं एका कामाच्या बाबतीत कल्याणराव काळेंच्या डोळ्यात पाणी मी पाहिलं. काम असं होतं की विमानतळाकरता जमीन संपादन केली, परंतु सिडकोचा जो नियम आहे बारा टक्के पुन्हा शेतकऱ्याला द्यायचं, ते काय झालं नाही. एक दिवस माझ्याकडे बसले, दोन चार तर झालता विषय, आम्ही अधिकाऱ्यांशी बोलत होतो पण मार्ग काय निघत नव्हता. आणि त्या एका एका मीटिंगमध्ये कल्याणराव काळे एकदम पाणीच तळलं डोळ्यामध्ये. मी म्हणलं थांबा कल्याणराव, आता मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आपण. तेव्हा तुमच्या कामाकरता एवढं मनापासून काम करणारं व्यक्तिमत्व मिळणं सहज शक्य नसतं आणि सध्याच्या राजकारणात बिलकुल शक्य नाही. यावेळेस खूप चांगल्या मतानं आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. खासदारकीचं एक उच्च सभागृह ते आहे, देशाच्या पातळीवरचं सभागृह आहे. संधी खूप मोठी त्यांना दिलेली आपण सगळ्यांनी.
वैशिष्ट्य असं आहे की सहज मैत्री करणं हे त्यांच्या स्वभावाचा भाग आहे. आता सुद्धा सगळ्यात जास्त मैत्री खासदारांमध्ये त्यांचीच असेल. कल्याणराव सगळीकडे लगेच लोकप्रिय होऊन जातात, जिव्हाळ्याचं नातं निर्माण करतात. त्यांचं मराठी भाषण तर ऐकावं असंच असतं, पण हिंदीमध्ये सु-, इंग्रजी चांगलं आहे आणि हिंदीमध्ये आता सुंदर बोलतात ते. कधी कधी औरंगाबादमध्ये तुम्हाला हिंदी बोलावं लागतं काही, हा उर्दूमध्ये, त्यामुळे तिथं तुम्हाला सभागृहामध्ये काही अडचण नाही. झालं असेल एक दोनदा हौद्यात जावं लागलं असेल, तुमची शाउटिंग ब्रिगेड आता सगळ्यांना माहिती झाली. यांच्या जे आरडाओरडा आहे ना, बोलू दिलं नाही का आरडाओरडा करायचं, याला तिथं नाव दिलं गेलंय शाउटिंग ब्रिगेड, आणि त्याचे नेते कल्याणराव काळे.
आयुष्य साहेबांना लाभो आयुष्य साहेबांना, जगो हजारो वर्ष. लाभो आयुष्य साहेबांना, जगो हजारो वर्ष. लाभो आयुष्य साहेबांना, जगो हजारो वर्ष. आपण मोठ्या संख्येनं आदरणीय साहेबांना राजपदाच्या सदिच्छा भेटीसाठी आलात. आपल्या सगळ्या शुभचिंतकाचं, सर्वपक्षीय व्यक्तिमत्वांचं समितीच्या वतीनं आम्ही आपलं सहर्ष असं हार्दिक स्वागत करत आहोत आणि आपले ऋण व्यक्त करत आहोत. अतिशय गर्व अभिमान वाटावा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे नेते सगळ्यांनी खाली यायचं आहे, थोडं सहकार्य असू द्या. आपल्या नेत्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या शुभचिंतकांना विनंती आहे की आपण उधळण या ठिकाणी करत आहात.
हॅलो, थोडं तिकडचा स्पीकर बंद करा. तर लाईनीत या, लाईनीत लोटू नका. लाईनीत या बरं, लोटू नका तुम्ही.
आपल्या सगळ्यांचं प्रेम साहेबावरती, आपल्या सगळ्यांच्या सद्भावना साहेबाप्रती, आपल्या साहेबा आपल्या साहेबांच्या प्रती आपल्या सद्भावना निश्चितच उल्लेखनीय आहे, वंदनीय आहेत, परंतु सहकार्य सुद्धा तितकंच मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. लहान सहान थोरापासून तर लाभो आयुष्य साहेबांना, जगो हजारो वर्ष. लाभो आयुष्य साहेबांना, जगो हजारो वर्ष. लाभो आयुष्य साहेबांना, जगो हजारो वर्ष.
माझे नेते आदरणीय डॉक्टर कल्याण काळे साहेब,
हं.
jalna-sambhajinagar जिल्ह्याचे खासदार आदरणीय डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून अ, शेतकऱ्याची, शेतमजुराची, अ, कामगाराची सेवा घडो एवढीच अशी विनंती करतो, इच्छा प्राप्त करतो
हं. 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 हं.
त्यांना दीर्घ आयुष्य लाभो.
आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही विनंती करतो.
वाढ वाढ वाढदिवसानिमित्त कोणते कोणते कार्यक्रम अ, जिल्ह्यामध्ये आयोजित केले होते?
वाढदिवसानिमित्त आम्ही अ, पहिलं पहिली गोष्ट आम्ही गोशाळेला अ, चारा, गो जे गाईचा अ, गोशाळा आहे, त्या
हां.
गौशाळेला चारा वगैरे दिला.
गोशाळेला चारा चारा वगैरे दिला. त्याच्यानंतर रक्तदान शिबिर घेतलं, त्याच्यानंतर आरोग्य शिबिर घेतलं,
हां, हां. हां.
सर, इकडे पण बघा Jaana.
हां.
वृक्षारोपण घेतलं वृक्षारोपण घेतलं आणि घाटीला जे पेशंट आहे त्यांना फळं, फ्रूट जे बी त्यांना अवेलेबल, त्या त्यांना जे पाहिजे ते आम्ही अवेलेबल दिलं.
हां. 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 हां, हां. चल, काय नाव काय नाव?
नाव सांगा सर सर सर.
पप्पूराज शेषराव टुबे.